नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना अर्ज कसा भरायचा या संबंधित आपण ही माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी टाकायचं मित्रांनो नारी शक्ती दूत. नारी शक्ती दूत टाकल्यानंतर एक नंबरचंच ॲप आलेलं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल बटनावरती क्लिक करायचे. इन्स्टॉल बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं जे ॲप आहे मित्रांनो ते इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो नारी शक्ती दूत या ॲपवरती ओपन म्हणायचं आहे. ओपन असं केल्यानंतर असा इंटरफेस या ठिकाणी ओपन झालेला आहे. त्यामध्ये बाकीच्या गोष्टी तुम्हाला स्किप करायचं आहे आणि मेन लॉग इन करायचं आहे. लॉग इनसाठी मित्रांनो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर पूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे आणि ओके किंवा ॲग्री या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आणि व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा मेसेज आलेला आहे. हरकत नाही, कारण प्रोफाईल अजून आपण पूर्ण भरलेली नाही. प्रोफाईल भरल्यानंतर हा मेसेज येणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे पूर्ण नाव. पूर्ण नाव टाकल्यानंतर खालीच तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो email ID. Email ID टाकल्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. डिस्ट्रिक्ट टाकून झाल्यानंतर तालुका टाकायचा आहे. ठीक आहे, तालुका टाकल्यानंतर खाली तुम्हाला जी माहिती दिलेली आहे मित्रांनो ती माहिती तुम्हाला भरायची आहे. यामध्ये तुम्ही कोणत्या याच्यामध्ये बसतात ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आणि अपडेट करावरती क्लिक करायचं आहे. अपडेट करावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पूर्ण तुमचा डेटा या ठिकाणी अपडेट झालेला आहे, तुमचं प्रोफाईल अपडेट झालेला आहे. आता तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी काय करायचं आपण पुढे बघूया. तर मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. महिलेचं जे पूर्ण नाव आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर पतीचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर जन्म दिनांक टाकायचे आहे, जन्माचे ठिकाण तुम्हाला टाकायचे आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे. त्यानंतर गाव शहर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत ते सुद्धा टाकायचं आहे. पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून झाल्यानंतर मित्रांनो पत्ता तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. पत्ता टाकून झाल्यानंतर मोबाईल क्रमांक, त्यानंतर आधार क्रमांकसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजना लाभ घेत आहेत का त्या ठिकाणी नाही करायचं आहे. नाही केल्यानंतर पुढे तुम्हाला अजून माहिती भरायची आहे. वैवाहिक स्थिती टाकायची आहे. वैवाहिक स्थिती झाल्यानंतर बँकेचे पूर्ण नाव म्हणजे बँकेमध्ये कुठलं नाव आहे ते टाकायचे, बँक खातेधारकांचे नाव टाकायचे आहे आणि बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. IFSC कोडसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर पुढील जी माहिती आहे मित्रांनो, जसं खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. आता कोणकोणते कागदपत्र आहे? आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक. हे झाल्यानंतर अर्जदाराचा जो फोटो आहे मित्रांनो तो अर्जदाराच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर तो मोबाईलवरून डिरेक्टली फोटो घेतला जाईल.
आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. मित्रांनो, फोटो घेतल्यानंतर फोटो त्या ठिकाणी व्यवस्थित आल्यानंतर तुम्ही त्यानंतर पुन्हा तुमचे सर्व कागदपत्र अपलोड झाली की नाही ते चेक करू शकता. हे चेक केल्यानंतर ॲक्सेप्टचं बटन होतं, ते बटन प्रेस करायचं आहे. ते बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही पुढे जाल आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला OTPने व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे मित्रांनो तो सबमिट होणार आहे. तसं तुम्हाला मेसेजसुद्धा येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा हा अर्ज भरू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.